ढगफुटीच्या पाण्यामुळे शेतामध्ये काही ठिकाणी शेती खरडून गेली तर काही ठिकाणी सहा इंचापेक्षा जास्त गाळ साचला. तसेच ढगफुटीच्या पाण्यामुळे जमिनीमध्ये तीन ते चार फूट पाणी आठ ते दहा तास थांबून होते. त्याच्यामुळं त्या सोयाबीनला आलेल्या शेंगाच्या शेंगा गळून गेल्या आणि पा साचलेल्या गाळामुळे पानंसुद्धा गळून गेले. अति या अतिवृष्टीमुळे भरपूर शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. तर काही ठिकाणचा गाळ वाहून गेला तर काही ठिकाणी गाळ जमा झाला. तर दुसरी गोष्ट, ई पीक पाहणीचं पंधरा तारीख शेवटची आहे आणि ई पीक पाहणीमध्ये मोबाईलवर ऑनलाईनमध्ये ई पीक नोंदणी देतेवेळी वेबसाईट बंद पडत आहे आणि वेबसाईटमध्ये चुकीचे मॅसेज ते देत आहे. त्याच्यामुळं ई पीक पाहणीला अडचण येत आहे. ई पीक पाहणी जर झाली नाही तर शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचं अनुदान मिळणार नाही असा शासनाचा सध्या तरी नियम आहे. या बाबतीतही तहसीलदार यांनी योग्य ते पर्याय निवडावा, उपाय सांगावा आणि ई पीक पाहणीच्या बाबतीत मार्गदर्शन करावे आणि करून घ्यावे. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये चालू आहे. आता जानेवारी दोन हजार तेवीसपासून शेतकऱ्यांना राशनचा माल बंद केलेला आहे आणि प्रति शेतकरी एकशे पन्नास रुपये प्रतिमहा देण्याचे ठरवलेले आहेत. तर शासनाचा हा जी आर दोन हजार तेवीसमध्ये झालेला आहे आणि या आजपर्यंत एका खातेदाराला जवळपास वीस हजार रुपये भेटतात. तर त्या वीस हजार रुपयामध्ये आता पावसाळ्यामध्ये त्या वीस हजार रुपयामध्ये बरंचसं काही काम शेतकऱ्याचं होते, तरी ते रक्कम त्वरित त्या खात्यावर अदा करावी अशी आम्ही शासनाला विनंती करत आहोत. जर या प्रकारचं जर हे नाही झालं तर आम्ही पक्षातील वरिष्ठांकडे, म मंत्र्याकडे पाठपुरावा करू, पालकमंत्री, मुख्यमंत्री यांच्याकडे पाठपुरावा करू आणि ही जे रखडलेलं काम जे आहे धान्याऐवजी रोख रक्कम हे आम्ही घेणार म्हणजे घेणारच, याच्यात काही वाद नाही.